कदाचित हे पहिलं अधिवेशन असं असेल की जिथे दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये. तसं पाहिलं तर विधानसभा म्हणजे आता आपण अपर हाऊस आणि लोअर हाऊस, खालचं वरचं, त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही विधानसभा अध्यक्षांना विरोधी पक्षनेते पदाचं नावासहित, भास्कररावांच्या नावासहित पत्र दिलं होतं. अजूनही त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. साहजिकच आहे, त्याच्यानंतर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिकामं झालं, त्याही बद्दल विरोधी पक्षाकडनं पत्र गेलेलं आहे. काल आपण जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की हा अधिकार हा अध्यक्षांचा आहे, त्यानुसार आम्ही नियमानुसार अध्यक्षांकडे पण जाऊन ही विनंती केली आणि त्याचप्रमाणे माननीय सभापतींकडे सुद्धा जाऊन आम्ही विनंती केली की आता दोन्ही पद ही रिकामी आहेत, दोन्ही सभागृहाची ही पदं रिकामी आहेत, आपण दोघांनी एकत्रितपणे हा निर्णय या अधिवेशनाच्या आता उद्या परवाकडे शेवटचा दिवस आहे, आपण जाहीर करावा.
अध्यक्षांनी काय म्हणाले का?
नाही उद्धवजी, हा, तुम्ही जाऊन त्यांना भेटता, अध्यक्षांना, सभापतींना, तुमची केबिनमध्ये चर्चा होते, पण त्यांचा रिप्लाय काय असतो तुम्हाला?
अध्यक्षांनी काय शब्द दिलाय?
मी मी तेच सांगतो, मला पूर्ण करण्याच्या आधीच तुमचा प्रश्न. साहजिकच आहे, दोघांनी सांगितले की आम्ही जरूर त्याचा आमच्या मनामध्ये तो विचार चालू आहे, आम्ही लवकरात लवकर तो निर्णय घेऊ. आता हे गेल्या अधिवेशनाच्या वेळेला सुद्धा लवकरात लवकर हा शब्दप्रयोग झाला होता. आता किती लवकर तो निर्णय होतोय हे आपल्याला कळेल, कारण आमची तर विनंती किंवा आग्रह असा आहे की हे अधिवेशन संपण्यापूर्वी दोन्ही सभागृहाला विरोधी पक्ष नेते लाभावेत, की जेणेकरून विरोधाला विरोध करण्यासाठी नको नको ते तर आम्ही आजही करतोय, विरोधाला विरोध नाही, पण जनतेचे प्रश्न एक त्यांचा आवाज उठवणं हे आमचंही कर्तव्य आहे. आणि जे कोणी या सभागृहात जनतेकडनं आपले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून येतात, त्यांचं सगळ्यांचं ते कर्तव्य असतं. विरोधी पक्ष नेत्याला एक दर्जा असतो, एक मान असतो, तो प्रशासकीय अधिकाऱ्यांशी नीट एका अधिकारामध्ये बोलू शकतो, काही माहिती घेऊ शकतो आणि त्यानुसार सभागृहामध्ये आपल्या प्रश्नाची मांडणी तो व्यवस्थितपणाने करू शकतो. आणि म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेतेपद हे असणं म्हणजे पद आहे, पण त्या पदावरती माणसं नाहीयेत, तर ती नेमणूक लवकरात लवकर व्हावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
नियमाची आडकाठी काही सांगतायत का?
नाही, आता त्या सगळ्या गोष्टी ते बघतील आणि त्या दोघांनी इच्छा व्यक्त केली की आम्ही हा निर्णय लवकरात लवकर घ्यायचा आमच्या मनात आहे, सगळ्या बाबी आम्ही तपासतो. म्हटलं बघा, पण काही गोष्टी नियमाच्या आडकाठीत म्हणाल तर मी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाचा विषय त्यांच्याही कानावर घातलेला आहे की उपमुख्यमंत्री पद हे कोणत्याही संविधानात्मक पदापैकी एक पद नाहीच आहे. त्याच्यामुळे जर समजा याला नियमाची आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पद हे जी बिरुदावली लावली जाते, बिरुद लावलं जातं आणि नको ती लोक ती मिरवतात, ते ताबडतोब रद्द झालं पाहिजे.
नाही, पण त्यावर पण त्यावर सत्ताधारी आमदार आणि नेत्यांचं असं म्हणणं होतं की उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्येही अजित पवार उपमुख्यमंत्री होते, त्यावर
संख्या नसताना. साहेब, संख्या नसताना
पण त्याही वेळेला त्याही वेळेला विरोधी पक्षनेते होतेच. माझं म्हणणं काय असेल, संविधानाची आडकाठी किंवा नियम असेल तर नियम सगळीकडे सारखा असला पाहिजे. तो केवळ विरोधी पक्ष नेत्याला त्या मोजमाप पट्टी लावणार असाल तर उपमुख्यमंत्र्याला लावली पाहिजे, आणि ती मोडून जर उपमुख्यमंत्री करणार असाल तर मग विरोधी पक्ष नेता पण पद पण केलं पाहिजे.
साहेब, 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 संख्या नसताना दिल्लीमध्ये त्यांना संख्या नसताना दिल्लीमध्ये विरोधी
जेव्हा जेव्हा विरोधी पक्षनेत्याचा मुद्दा आला, जेव्हा जेव्हा विरोधी पक्षनेत्याचा मुद्दा आला, सातत्याने संख्याबळाचा मुद्दा तुमच्या समोर ठेवण्यात आलेला आहे.
हो बरोबर आहे.
पक्षनेतेपद देण्यात आलं.
संख्याबळ हा जर का नियम असेल तर मग नियमानुसार उपमुख्यमंत्री पण पद नाहीये, त्याला संख्याचं नाहीच आहे, कारण काही काही ठिकाणी तर नुसतं असंच नेमले गेलेले आहेत त्याच्यामुळे. आणि एक एक नाही, दोन दोन उपमुख्यमंत्री अशी, म्हणजे मग तुम्ही उद्या चाळीस चाळीस उपमुख्यमंत्री कराल तर उपमुख्यमंत्री संज्ञाच चुकीची आहे, ती कायद्यातच बसत नाहीये. जर विरोधी पक्षनेते पदाला संख्याबळाचं जर काही आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पदाला कशाचाच आधार नाहीये.
साहेब, संख्या नसताना दिल्लीमध्ये विधान विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं होतं.
कोणत्या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेतेपदासाठी नाव विधानसभा आणि विधान परिषद दोन्हीसाठी?
साहेब, संख्या नसताना विरोधी पक्षनेतेपद दिल्लीमध्ये भाजपाला देण्यात आलं होतं आणि भाजपाने ते घेतले होतं. त्यावेळेच्या मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही विरोधी पक्षनेतेपदाची संख्या नसली तरी आम्ही ते त्यांना देतोय. मग अशी ती औदारता मुख्यमंत्र्यांमध्ये इकडे दिसत नाहीये का?
आता का दाखवत नाही?
हा प्रश्न त्यांनी त्याचं उत्तर द्यायला पाहिजे, मी कसं देऊ? पण पण जेव्हा साहजिकच आहे, जेव्हा भाजपेतर पक्षाचं सरकार जिथे आहे किंवा दिल्लीत होतं केजरीवालांचं, तेव्हा त्यांनी ती उदारता दाखवली होती. त्यांनी किती आले होते मला वाटतं तीन तीन किती पैकी सत्तर मध्ये तीन, सत्तर मध्ये तीन असताना विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं, ही, ही तुम्ही माहिती देताय.
तीनच. सत्तर पैकी.
तर सत्तर मध्ये तीन म्हणजे तो दहा टक्क्यांमध्ये किंवा किती टक्के देतोय? म्हणजे हा हा फार महत्वाचा मुद्दा तुम्ही आता मांडला, या निमित्ताने तुम्हाला धन्यवाद देतो की सत्तर पैकी तीन सदस्य असताना जर भारतीय जनता पक्षाने ते उप काय विरोधी पक्षनेतेपद स्वीकारलं होतं आणि मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ते दिलं होतं, तर मग ते तिकडे जर का दिल्ली दिल्ली देशाची राजधानी आहे तर मुंबईत म्हणजे महाराष्ट्रात का नाही होऊ शकत?
सभापती
मंगल प्रभात लोढा मंगल प्रभात लोढा म्हणाले होते की
तुमचा पाठिंबा.
जर एक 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 एक
सभापती आणि सभापती आणि अध्यक्ष असं म्हणतात, तुम्हाला तुम्ही भेट घेतली तर तुम्हाला लवकरात लवकर म्हणतात, पण जेव्हा अधिवेशन सुरू व्हायच्या पूर्वी पत्रकार परिषद जेव्हा झाली, सभापती म्हणतात योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, म्हणजे अर्थ काय?
बघा, शेवटी याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, पण आपण सगळेजण, आपण म्हणजे तुम्ही सुद्धा प्रेस एका अर्थाने आणि आम्ही लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक आहोत. जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून हे सभागृह आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून आपण निवडणूक लढवत असतो. ठीक आहे, काही कोण ज्याची संख्या जास्त आहे तो सत्ता सत्तेवरती बसतो, बाकीचे समोर बसतात. तर विरोधी हा शब्द माझ्या मते चुकीचा आहे, कारण कोणाचा विरोध?
कोणाचा विरोधी, हे मी मुख्यमंत्री असताना सुद्धा बोललो होतो. तरी आता ती संज्ञा आहे. जसं ओला दुष्काळी संज्ञा नाही असं मुख्यमंत्री म्हणतात, पण विरोधी पक्षनेता ही संज्ञा असल्यामुळे विरोधी पक्षनेतेपद हे दोन्ही सभागृहामध्ये त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
विधान विषय असा आहे की विधानसभेमध्ये विरोधी पक्षानं
परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी तुमची काय भूमिका असणार आहे?
एक मिनिट बोल.
विधानसभेमध्ये भास्कर रावांचं नाव दिलं आहे आणि विधान परिषदेमध्ये सतेज पाटलांचं दिलं आहे.
हो,
अधिवेशन सुरू होताना अशी एक चर्चा सुरू झाली की भाजपनं दोन वेगळी नावं म्हणजे विधानसभेत वडेट्टीवारांचं आणि परिषदेत अनिल परबांचं नाव विरोधकांना सुचवलंय, यात कितपत तथ्य आहे?
नाही, आता जसं काही जण असं म्हणतात मी काय भाषण करायचं तुम्ही नाही सुचवायचं, तसं विरोधी पक्षनेते पदाचं नाव कोणी द्यायचं हे सत्ताधारी नाही ठरवणार.
नाही, पण अशा चर्चा
साहेब, माझा प्रश्न आहे, तीस तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की तीस जूनला शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, यावर आपलं काय मत?
हा मुहूर्त कुठून काढला त्यांनी? ज्या वेळेला एखादा घाव बसतो तेव्हाच त्याचं औषध उपचार करण्याची गरज असते. मी कालही या विषयावरती बोललेलो आहे की शेतकरी कधी नव्हे एवढ्या मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि त्याला तत्काळ मदत करणं. आज सुद्धा कर्जाचं पुनर्गठन हा शब्द फार वाईट आहे. पुनर्गठन म्हणजे त्याचं कर्ज तर माफ होत नाही, पण व्याजावरती व्याज चढत जाते. त्याची टांग त्याच्या डोक्यावरची टांगती तलवार तशीच आहे. बँकांकडनं कर्ज वसुलीचा तगादा हा लावला जातोच आहे. पुनर्गठन केलं तर काही काळासाठी तो कदाचित थांबेल, पण आता शेतकरी परत नाईलाज म्हणून कामाला लागलाय. त्याला शेवटी मदत करायची असेल तर तात्काळ मदत दिली पाहिजे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा कालही सांगितलं, आजही सांगतो आणि शेतकऱ्याला जाऊन विचारा, मी कोणतेही तसं संकट आलेलं नव्हतं आणि कोणी मागितली नसताना देखील कोणाची चौकशी, केवायसी पीवायसी काही नाटकं न करता एक कर्तव्य म्हणून मी शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत पीक कर्ज त्यांना मी त्यातनं मुक्त केलं होतं.
उद्धवजी, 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 उद्धवजी,
दौरे केले शेतकऱ्यांच्या बांधावरती. उद्धवजी, शेतकऱ्यांच्या बांधावरती त्यांनी दौरे केले त्यावेळेला ऐतिहासिक पॅकेज सरकारने जाहीर केलं असं सुद्धा म्हटलं होतं.
राज्यभरात
मात्र अजूनही शेतकरी त्यांच्या आर्थिक मदतीपासून वंचित आहेत.
आता आणखीन एक गोष्ट सांगतो,
काल यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मदत पोहोचली अशी आकडेवारी सुद्धा दाखवली.
नाही त्यांच्या बोलण्यावरती काही विश्वास ठेवू नका. ते काय बोलतात त्यांचं त्यांना सुद्धा कळत नाही. सकाळी बोललेलं संध्याकाळी लक्षात नाही, संध्याकाळी बोललेलं सकाळी लक्षात नाही, त्याच्यामुळे ते सोडून द्या. एक महत्वाचा मुद्दा हा काल सुद्धा मी उपस्थित केला होता आणि आज सुद्धा करतोय की नागपूर ही आपल्या राज्याची उपराजधानी आहे आणि नागपूरमध्ये अधिवेशन हे विदर्भाच्या व्यथांसाठी, विदर्भाच्या प्रश्नांसाठी घ्यावं असा एक प्रघात आहे. आता या सगळ्या काळामध्ये विदर्भाच्या विषयावरती किती काळ चर्चा झाली? आजपर्यंत जर का आपण बघितलं, या सभागृहात जे कामकाज झालं, सरकारकडनं महापालिका निवडणुका लक्षात ठेवून घोषणा केल्या गेल्या, मुंबईसाठी घोषणा केल्या गेल्या, सगळ्या त्या करायला पाहिजे, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाहीये. पण विदर्भासाठी काय केले या प्रश्नाचं उत्तर अं, दोन काय दोन मुख्यमंत्री आणि दोन म्हणजे त्यांचे सहकारी आहेत, अर्थमंत्री आणि नगरविकास, त्या दोन मंत्र्यांनी त्याची उत्तरं द्यायला पाहिजे, कारण तेच त्यांच्या त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. त्याच्यामुळे विदर्भाच्या व्यथांना, विदर्भाचे जे काही प्रश्न आहेत, विदर्भासाठी तुम्ही या अधिवेशनात विदर्भाला काय दिलं?
मंगल प्रभात लोढा म्हणतात की मुंबई महानगरपालिकेवर
वेगळ्या विदर्भाची चर्चा परत सुरू झालेली आहे.
कोण म्हणते असं? कोणाची हिंमत आहे? नाही, हा होऊ शकत नाही. पण
विदर्भाची चर्चा आमची अजूनही सुरू आहे.
हे देतो तुम्हाला, एक दे देतो मी आता. सॉरी, तुम्ही कडवे डावे म्हणून तुमच्याकडे बघितलं नाही.
वडेट्टीवारांनी सभागृहामध्ये वेगळा विदर्भाचा विषय मांडलेला आहे.
एक एक नाही, त्यांनी
वंचितांचा, आदिवासींचा आणि दलितांचा वेगळा विदर्भ हवा.
त्याच्यापेक्षा त्यांनी विदर्भाच्या वेगळ्या विदर्भाची मागणी ही पूर्ण होऊ शकत नाही, कारण विदर्भ हा महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र हा विदर्भाचा आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे विदर्भातले आहेत. पण आता जे बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून त्यांच्या कच्छपी जे लागले ते त्याच्याबद्दल काय बोलणार आहे, त्यांची भूमिका काय आहे? आणि सरकारने आता जाहीर केलं पाहिजे की तुम्ही महाराष्ट्र अखंड ठेवू इच्छिता की महाराष्ट्राचे तुकडे पाडू इच्छित आहे, कारण हा महाराष्ट्राच्या मुळावरती आघात करण्याचा विषय आहे. आणि जो कोणी महाराष्ट्र तोडायचा प्रयत्न करेल तो महाराष्ट्राचा नाही. मी तर मी मी तर म्हणेन की त्यांनी आतापर्यंतच्या अधिवेशनामध्ये विदर्भासाठी काय प्रश्न मांडले हे विदर्भाची मागणी करणाऱ्यांनी मागावी. हा,
मंगल प्रभात लोढा म्हणाले की मुंबई
अरे थांब ना, थांब ना, त्यांना जरा थांब. हा,
भास्करराव जाधव सर बघितलं तर माध्यमांमध्ये प्रखरपणे विरोधी पक्षनेत्याची भूमिका पार पाडताना आपल्याला पाहायला मिळतात, जरी नसले तरी. पण इतर विरोधक जे आहेत ते प्रचंड थंड असलेले पाहायला मिळतात, ते कधी आक्रमक होणार आहेत?
आता ते मी कसं सांगू शकतो?
उद्धवजी,
हा, तुम्ही काय लोढाचं काय म्हणताय?
मंगल प्रभात लोढा म्हणाले की मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा महापौर बसल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि माझी कॉलर टाईट होणार असं मंगल प्रभात लोढा म्हणाले. या विधानाकडे
ते बहुतेक टाईट होऊन बोलले असतील, म्हणजे कॉलर टाईट होऊन बोलले असतील.
मुंबई महानगरपालिका एकसाथ लढणार का? मुंबई महानगरपालिका महाविकास आघाडी लढणार?
थांबा ना, आपण मुंबईचं मुंबईत बोलू ना, आता विदर्भावरती बोलतोय तर नागपूरमध्ये विदर्भावरती आपण बोलूया. आणि माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला पत्रकारांना सुद्धा मी माझी विनंती आहे नम्रपणाने, जे मंत्री तुमच्या समोर काही बाईट द्यायला येतील त्यांना विदर्भाचे प्रश्न विचारा, कारण जे सत्ताधारी पक्षातले आहेत त्यांना, कारण आम्ही तर आवाज उठवायचं काम करतो. आज आवाज उठवण्यासाठी एक प्रभावी शस्त्र असतं विरोधी पक्ष नेता, ते सुद्धा आमच्याकडे नाहीये, तरी सुद्धा आम्ही बोलतो आहोत. मात्र सत्ताधारी पक्ष एकामागोमाग एक येणाऱ्या निवडणुकांमध्ये एवढे आता बिझी झालेत की त्यांना आता उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर त्यांचे हेलिकॉप्टर्स बुक झालेले आहेत, त्यांच्या बॅगेमध्ये आता आनंदाचा शिधा भरलेला आहे. तो आनंदाचा शिधा म्हणजे मी फिरताना माझ्या माझ्या बॅगा तपासल्या गेल्या, पण यांच्या बॅगा बॅगामधला शिधा तपासला का नाही जात?
उद्धवजी, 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 एक
अरे यांना अरे
भी चल रही है कि भाजपा चाहती है कि विरोधी पक्ष का नेता shivsena से बने, लेकिन शिंदे भी नहीं चाहते कि shivsena को पद मिले. इस बीच में महायुति में मतभेद देखा जा रहा है.
वो उनका उनकी आपस की बात है, मैं क्या कर सकता हूँ उसमें?
सर, लेकिन संवैधानिक
नहीं नहीं जो भी जो नहीं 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 वो ऐसे अगर किसी के दबाव में वह काम कर रहे हैं तो फिर क्या सत्ता छोड़ देनी चाहिए उन्होंने.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
साहेब, राज्यभरामध्ये साहेब
पकड़ा गया गोवा अग्निकांड में, मतलब पकड़ा गया गोवा अग्निकांड में आरोपी पकड़ा गया. नाना पटोले कहा उनका संबंध बीजेपी के साथ है.
नहीं पता नहीं, मुझे पूछना पड़ेगा उनको.
साहेब,
उद्धवजी, उद्धवजी,
मोठ्या प्रमाणात बांगलादेशी
राज्यभरामध्ये साहेब साहेब
आचारसंहिता पंधरा किंवा सोळा
प्रवेश करत आहे, खोटे
राज्यभरामध्ये मुद्द्यांचे
डिसेंबरला लागू होते आहे.
प्रमाणपत्र घेऊन वास्तव्य करत
हल्ले वाढत आहेत.
उद्धवजी, पंधरा किंवा सोळा तारखेला आचारसंहिता लागू होते आहे.
आहे.
एक मिनिट तुमचा
महायुती एकत्रितपणे निवडणुका लढण्याच्या विचारात आहे किंवा तसा त्यांचा निर्णय होताना दिसतोय. महाविकास आघाडीचा काय? कारण अजूनही काँग्रेसच्या बाबतीत स्पष्टता नाही.
बघा, महायुती, एक मिनिट, महायुती ही गेल्या वेळेला एकत्र होती, मात्र त्यांनी एकमेकाच्या लोकांवरती धाडी टाकून पैसे पकडून दिलेले आहेत.
तुम्हाला अनेक हा
त्याच्यामुळे ते एकत्रित राहणं म्हणजे काय हा प्रश्न त्यांना पहिला विचारा.
नाही, पण काँग्रेसच्या बाबतीत
एक मिनिट,
माझा एक प्रश्न आहे स्पष्ट, बांगलादेशी जे मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी लोक घुसपेटिया करून महाराष्ट्रात वास्तव्य करत आहे, खोटे प्रमाणपत्र तयार करून राहत आहे, कित्येक प्रमाणपत्र आढळले आहे, विदर्भात सर्वात जास्त आढळले आहे, यावर काय कारवाई व्हावी, काय मागणी असणार आहे?
उद्धवजी, उद्धवजी, तुम्हाला काँग्रेसचे नेते
पहिले हे बांगलादेशी महाराष्ट्रापर्यंत पोहोचायला सीमा कोणाच्या हातात आहेत? केंद्राच्या हातात आहेत. केंद्रीय गृहमंत्री कोणाचे आहेत? ते इतर पक्ष फोडाफोडीच्या नादात तिकडे चाणक्यगिरी दाखवण्यापेक्षा तिकडे त्यांनी शौर्य दाखवावं, सीमा त्यांनी सील कराव्या की जेणेकरून घुसखोरी होणार नाही. आणि घुसखोरी एकदा थांबवल्यानंतर मग त्यांनी इतर पक्षांकडे लक्ष द्यावं. पण दुर्दैवाने असं झालं, मी मागेही बोललो तर तेच सांगतो, आज आपल्या देशाला पंतप्रधान नाहीयेत, आज आपल्या देशाला गृहमंत्री नाहीयेत, देशाला संरक्षण मंत्री नाहीयेत. हे सगळे मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, देशाचे नाहीयेत. कारण त्यांना देशापेक्षा त्यांच्या पक्षाबद्दल जास्त आस्था आणि प्रेम आहे. ते देशाचं रक्षण करण्यापेक्षा भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षात येणाऱ्या भ्रष्टाचारांचं रक्षण करण्यात जास्त गुंतले.
पुढच्या आठवड्यात महापालिका, पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात महापालिका
उद्धवजी, उद्धवजी, महायुती जरी झाली असली तरी मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून नवाब मलिक चर्चेमध्ये असतील तर भाजप सहभागी होणार नाही असं सुद्धा आता म्हणतात नवाब मलिक.
अ,
नाही नाही ते मुख्यमंत्री ते एकशे सहा कोटीचं पण आपण.
काय? हा, काल तुम्ही एक जो मला प्रश्न विचारला होता की मुख्यमंत्री निधीमध्ये ते माहितीच्या अधिकारात कोणाला ते मिळालेल की किती, एकशे
एक अब्ज, एक अब्ज आहे.
नाही नाही एकशे सहा कोटी, एक अब्ज नाही हो, एक अब्ज म्हणजे आता ते एक एकशे सहा कोटी जमा झाले आणि खर्च किती झाला?
एकशे सहा कोटी.
पंच्याहत्तर हजार. म्हणजे ही एवढी केविलवाणी यांची दानत हे महाराष्ट्राला काय नाही देणार. बाकी निवडणुकीच्या तोंडावरती जे काय सगळं तुमच्याकडनं आणि इतरांकडनं ऐकतोय की अमाप पैसा वाटला गेला असं मी ऐकलं आणि आनंदाचा शिरासुरा घेऊन जाताना बॅगा दिसल्या, तर त्याच्यातल्या ते तुम्ही जे वाटतंय, पण शेतकऱ्यांसाठी जी काय मदत म्हणून गोळा केली गेली, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी म्हणून जी काही झाली पाहिजे, तर मुख्यमंत्री कोणाला सहाय्य करतायत, कोण आहे ते सगळे जे त्यातले जे सगळे लाभार्थी कोण आहेत हे सुद्धा बघायला पाहिजे. आणि एकशे सहा कोटी मधले फक्त तुम्ही पंच्याहत्तर हजार रुपये कोटी पंच्याहत्तर हजार रुपये वाटतायत, ही सगळी थट्टा चाललेली आहे. आणि यांना नुसती सत्ता उपभोगायची आहे, जनतेचं कल्याण यांच्याकडनं होईल असं मला काय वाटतं.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
धनुष्यबाण वापस धनुष्यबाण वापस येईल का महापालिकापर्यंत?
राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये नवाब मलिकांच्या नेतृत्वामध्ये चर्चेला आली तर भाजप सहभागी होणार नाही असं म्हणतात.
रवी राणांनी आरोप केला रवी राणांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की शिवसेनेमध्ये एकच वाघ आहे.
नवाब मलिकांवरती आरोप.
सभागृहात उत्तर
जाऊ दे, ते ते अत्यंत बोलू आपण आता.
सर, महापालिके अगोदर धनुष्यबाण वापस येईल.
चला चला, धन्यवाद सगळ्यांना, आभारी आहे.
महापालिके अगोदर धनुष्यबाण वापस येईल का साहेब?
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.